तर आपले आई वडील काय करतात, मग आपल्याला काय केलं पाहिजे? मग भले ते शहरात असू देत, विदेशात असू देत किंवा खेडेगावात असू देत, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आई वडील फॉलो करत असतील ना, तरच ते मुलांना समजणार आहे, नाहीतर नाही समजणार. हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आज कोणताही व्हिडिओ व्लॉग नाही किंवा रेसिपी, शॉर्ट व्हिडिओ काहीच नाही आहे. तर एका विषयावरती मला बोलायचं आहे आणि हा विषय मला माझ्या मैत्रीण आहेत तर त्यांनी दिलेला आहे आणि सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या भाषेमध्ये तुमच्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे हा जो विचार आहे तो तुम्ही मांडा. तर आता माझ्या भाषेमध्ये मांडायचं वगैरे हे असं तर काही नाही आहे. मी जसा म्हणजे त्यांनी मला पाठवला आहे हा जो विचार आहे तो, तर तो आहे तसाच मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही सुद्धा सहमत असाल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. वस्तुस्थिती हे ह्या टॉपिकचं नाव आहे. आत्ता सध्या काय चाललंय, वस्तुस्थितीमध्ये काय आहे, म्हणजे परिस्थिती, वस्तुस्थिती जे काय आहे ते, तर वस्तुस्थिती कशी आहे ते बघा. आणि आपण आपल्या आसपास, आपल्या घरामध्ये, खेडोपाड्यामध्ये, शहरामध्ये सगळीकडेच ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणजे ह्या गोष्टीला टाळता येणं शक्य आहे, पण आपण कसे वागतो आपल्या घरामध्ये, आपण सगळे लोक कसे वागतो यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. हे म्हणजे मी हे वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि हे तुम्हाला पण कितपत पटतंय, कितपत योग्य वाटतंय, ह्या प्रतिक्रिया तुम्ही द्यायला विसरू नका. चला तर मी ना हा जसा लेख आहे तसा मी वाचून दाखवणार आहे फक्त तुम्हाला आणि मग सांगा मला तुमच्या कमेंट करून कसं आहे ते. टॉपिकचं नावच आहे वस्तुस्थिती. जोपर्यंत घराघरात पुरुषी कारभार होता तोपर्यंत आदर होता, भावना होत्या, मर्यादा होत्या, त्यामुळे संस्कृती टिकून होती. अर्थात यात महिलांचा सहभाग होताच. म्हणजे महिलांचा सहभाग तेव्हा सुद्धा खूप पुढाकारानं होता, तेव्हाची ही वस्तुस्थिती आहे. 1991च्या ग्लोबलायझेशनपासून कॉम्प्युटरायझेशन, IT क्षेत्रावर ताबा मिळवण्यात महिला यशस्वी झाल्या. त्यातही काही गैर नव्हते, परंतु मुलींना स्वतःच्या पायावर उभे करण्याच्या नादात त्या मुलींना स्वैर सोडले त्यांच्या आईने, हे वास्तव आहे. किती विचार करायला लावणारा विचार आहे बघा. म्हणजे ग्लोबलायझेशन झालं, शिक्षणामध्ये मुली पायरी चढत गेल्या, सगळ्या क्षेत्रामध्ये मुलींनी खूप म्हणजे ना भरभरून असं यश संपादन करायला सुरुवात केली, पण त्याची दुसरी बाजू जी आहे ती घरातूनच सुरू झाली. आपली मुलगी पैसे कमावते या गर्वात महिलांना आपली मुलगी स्वैराचार करते याचा अभिमान वाटायला लागला.
आपली मुलगी सकाळी उशिरापर्यंत झोपून राहते, बाहेरचं खाणं ऑर्डर करते, मित्रांबरोबर फिरायला जाते, रात्री उशिरा घरी येते, मुलांसारखी वागते, सॅटरडे संडे कुठं राहत असते माहीत नाही. अर्थात हे जे काय आहे ते सगळ्याच मुलींच्या बाबतीत किंवा सगळ्याच पालकांच्या बाबतीत आहे असं नाहीये. काही अपवादात्मक कुटुंब सोडली, काही अपवादात्मक मुलं आणि मुली सोडली, काही अपवादात्मक पालक सोडले तरच्या ह्या गोष्टी आहेत. सगळ्यांना सरसकट लागू होते असं अजिबात नाहीये. वीकेंड कसा साजरा करते बापाने विचारले तर मुलीपेक्षा तिच्या आईलाच जास्त राग येतो आणि ही वस्तुस्थिती आहे. मला मेलीला आयुष्यभर घरात कोंडून ठेवलेत, पण मी मुलीच्या बाबतीत हे ऐकणार नाही, असे पुरुषांना ऐकून घ्यावं लागतं. म्हणजे हे आईचं वाक्य असते. कुलधर्म कुलाचार्याचे किती जणींना भान आहे हा एक प्रश्नच आहे. वडीलधाऱ्यांचा आदर करावा, राम प्रहरी व तिन्ही सांजा देवासमोर दिवा लावावा, आपल्या घरातून कोणीही रिकाम्या पोटी जाऊ नये, आपल्या घरी कोणीही अपमानित होऊ नये, घरात पूर्ण कपड्यातच फिरावे, हे सर्व आईने करावयाचे संस्कार आहेत. पण मुली घरात शॉर्टवर फिरतात याची बापाला लाज वाटते तर आईला चक्क अभिमान वाटतो. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे तुम्ही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आपल्या सर्व अतृप्त इच्छा महिला आपल्या मुलींच्या रूपाने पूर्ण करून घेत आहेत. लग्नाच्या मिरवणुकीत महिला व मुली चक्क रस्त्यावर नाचतात. त्यांचे घामाने भिजलेले अंग अनोळखी लोक न्याहाळतात तेव्हा घरच्या कर्त्या पुरुषांची मान शर्मेने किती खाली जाते याचा विचार किती महिला करत असतील सांगा बरं. काही बोलावे तर आम्ही नाचूच नये का, आम्ही आनंद व्यक्त करूच नये का, हे ऐकून घ्यावे लागते घरच्या लोकांना. मुलींच्या लग्नाचे बहुतेक निर्णय मुलगी व आई दोघीच घेणार. वडिलांनी मध्ये बोलणे गुन्हा होत चाललाय. मुलगी आणि तिची आई यांच्यात एकच मैत्रीचं नातं होत चाललं आहे. ही जरी चांगली बाब असली तरी मुलीच्या फॉरवर्ड विचाराला आईकडून चालना मिळते म्हणून ही मैत्री आहे. एखाद्या आईने चालीरीती शिकवायचा प्रयत्न केला तर लगेच त्या आईला तू जुन्या विचारांची, मागासलेल्या विचारांची म्हणून हिनवायला सुरुवात करतात मुली. स्वतःच्या पायावर उभ्या असलेल्या मुलींची माहेरी सासरी मनमानी चालू असते.
फक्त पॅकेज पाहून मुलगा पसंत करणे, लग्न म्हणजे धिंगाणा झाला. सासरी गेल्यानंतर जुने मित्र आहे तसेच राहणार, नवीन नवऱ्याला वेळ देण्याऐवजी मैत्रीचा उदो उदो करणार. सासरची मंडळी एकदम बेकिंमत असतात या मुलींसाठी. अर्थात मी सुद्धा म्हणजे एक स्त्री आहे, एक मुलगीच आहे, पण जे काय आत्ता आपल्या आसपास घडतंय किंवा जे काय आपल्या सभोवतालच्या वातावरणामध्ये आपल्याला असे भरपूर किस्से ऐकायला मिळतात, त्यामधला हा खरोखर कोणीतरी मांडलेला विचार आहे. आणि खरंच जो हा विचार ज्यांनी कोणी मांडलाय ना त्यांना खरंच म्हणजे मनापासून धन्यवाद की असे विचार आता आपल्या समाजामध्ये म्हणजे पसरवण्याची गरज आहे, जेणेकरून ना आपल्या मुलींच्या पालकांचे डोळे उघडतील, अगदी खाडकन जागे होतील ते. तर मला तर हा म्हणजे ना विचार खूप आवडला आणि मैत्रिणीनं खरंच मला सांगितलेलं की तुम्ही हा तुमच्या चॅनलवरती तुमच्या शब्दामध्ये मांडा, तर हा प्रपंच केलाय मी. नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि भरभरून प्रतिसाद द्या, तुम्हाला जे काय वाटते ते सांगा. आणि हे सगळ्याच मुलींच्या बाबतीत आहे असं नाही, अशा खूप चांगल्या पण मुली आहेत ज्यांच्यावर चांगले संस्कार झालेले आहेत, ज्यांना घरामधनं खूप संस्काराची शिदोरी मुलींनी घेतलेली आहे, चांगल्या पद्धतीनं जडणघडण झालेली आहे, अशी कितीतरी कुटुंब आहेत. हा विचार सगळ्यांसाठीच लागू होतोय असं अजिबात नाहीये. म्हणजे कुणाचं मन दुखावलं पण जाऊ शकतंय असं नाहीये. मी ह्या दोन्ही बाजू तुम्हाला सांगितलेल्या आहेत. अजून आहे पुढे ऐका. कारण एकतर मुलींची सहनशीलता कमी होत चालली, त्यात आईची फूस आणि स्वतःच्या पायावर उभे असल्याचा माज असतो. शहरी मुलींची वागणूक पाहिल्यावर कोणत्याही वडिलांना आपल्या मुलीची लाज वाटेल. कोणतीही तमा न बाळगता घटस्फोट होत आहेत व मुलगा नामर्द होता असे बिनधास्त मुलींकडून सांगितलं जातं. याला मुलींची आईच पाठराखण करत असते कुठंतरी न कळत. बघा, घटस्फोटांचे जे प्रकार वाढलेले आहेत त्याच्या पाठीमागं वडिलांच्या पेक्षा वडिलांना वाटत असतं की घर टिकून राहावं, मुलगी सासरी चांगली नांदावी, पण कुठंतरी आईनं फूस लावलेली असते, कुठंतरी आईच्या अतृप्त इच्छा असतात, ती त्या मुलीच्या ना संसारामध्ये बघत असते आणि ते आईलाच कुठंतरी पटलेलं नसतं. त्यामुळं त्या मुलीच्या संसारामध्ये खूप ढवळाढवळ केली जाते आणि मुलीलाच तिथून बाहेर काढण्याचा आई जास्त प्रयत्न करत असते. तालुका किंवा खेड्यातील बायांचा तर वेगळाच खाक्या. आता आपण आलोय ग्रामीण भागाकडं. 12वी नापास मुलीलाही पुण्यातला इंजिनियरच नवरा हवा. त्यांच्या आईंना इंजिनियरचं काम काय असतं ते माहिती पण नसतं, इंजिनियर शब्दाचं स्पेलिंग सुद्धा येत नसतं, तरीही जावई इंजिनियर पाहिजे असतो, तोही 10 लाख पगार पॅकेजवाला. <laughs> काहींना वाटेल मग खेड्यातील मुलींना इंजिनियर मिळूच नाही का, असं पण काही जणींचं मत होऊ शकते. तर मिळावा, पण त्या मुलीच्या अपेक्षांना सुद्धा तुम्ही खाली उतरा ना. एवढ्या अपेक्षा कशाला पाहिजेत? लगेचच जॉब लागल्या लागल्या घर पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे आणि बरंच काय काय. इतक्या अपेक्षा आहेत ना की म्हणजे बघा, आपल्यासुद्धा नवऱ्यांना हे सगळं कंप्लीट करण्यापर्यंत आयुष्याची 50-50 वर्ष खर्ची घालावी लागली, तेव्हा कुठं आत्ता हे आपल्याला दिवस आलेले असतात. वयाच्या 50शीपर्यंत सेटलमेंट व्हायला वेळ जातो आणि आत्ताच्या बायकांना 25शीतला तरुणसुद्धा सर्व सुविधांनी, सर्व म्हणजे स्वयंपूर्ण असा स्वतःच्या पायावर उभा राहिलेला पाहिजे असतो आपला जावई. मुलींच्या आईच्या अपेक्षा पाहून तर त्या माऊलीला विचारावंसं वाटतं, बाई ग, तुझ्या बापानं वयाच्या कितव्या वर्षी घर बांधलं? तुझ्या नवऱ्यानं आजवर किती रुपये कमावले? तू वयाच्या कितव्या वर्षी लाख रुपये पाहिलेस? खरं आहे ना हे? अगदी म्हणजे ना इतकं समर्पक लिहिलंय ना की म्हणजे मला सुद्धा वाचताना हे अगदी म्हणजे हसू यायला लागले हे वाचताना. स्वतः STमध्ये अर्ध्या तिकिटासाठी कंडक्टर बरोबर भांडणारी तू, तुझ्या नवऱ्याने रेशनच्या साखरेसाठी खोटे आधार कार्ड बनवून घेतले आणि तुला जावयाचा 3 BHK flat हवा वयाच्या 25व्या वर्षीच. दारात लग्नाआधीच फोर व्हीलर हवी. स्वतःचं आयुष्य साधा भात, फोडणीचं वरण आणि आमटी खाण्यात गेला आणि परवाच्या भाकरीमध्ये कालच्या पोळ्यांना एकत्र करून, पोळ्या हा शब्द तर आता सोडूनच द्या, म्हणजे परवाच्या शिळ्या भाकरी आणि चपातीमध्ये म्हणजे दोन्हींचा कुस्करा करून साधे फोडणीचे तुकडे केलेली खाणारी तू, तुझ्या एवढ्या अपेक्षा वाढल्यात. हे खरंच म्हणजे लेखक जे कोण असेल ना, जे कोणी लिहिलं असेल, मग ते जेंट्स असू देत किंवा लेडीज असू देत, खरंच खूप विचार करून लिहिले आणि आपल्याला सुद्धा खूप विचार करायला लावणाऱ्या ह्या गोष्टी आहेत आणि यामधनं काहीतरी खरंच घेण्यासारखं आहे. फोडणीचा साधा वरण भात खाण्यात गेलं, परवाच्या भाकरीत कालच्या पोळ्यांना एकत्र करून फोडणीचे तुकडे खाल्लेस आणि हे तुझ्या लेकीला सांगून बाहेरचं खाणं ऑर्डर करायचं थांबवायला सांग. म्हणजे आपल्या मुलांना सुद्धा ना आपल्या परिस्थितीची जाणीव करून देणं, त्यांना सांगणं वेळच्या वेळी, हे सुद्धा म्हणजे ज्या त्यावेळी केलेल्या गोष्टी ह्या आहेत. बाई ग, मुलींच्या संसारात सारखी ढवळाढवळ करतेस, तर तुझ्या मुलाच्या संसारात त्याच्या सासरवाडीची ढवळाढवळ तुला चालेल का? नक्की म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. सर्वच महिला अशा आहेत असे अजिबात नाही. अनेक महिलांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही स्वतःच्या हिमतीवर घर तोलून धरलेली उदाहरणे आहेत. तर काही पुरुष अपेक्षांचा डोंगर वाढवतात, बायकोच्या पदराआडून आपला स्वार्थ साध्य करतात. संसार सुरू करण्यासाठी त्या मुलाची काय दमछाक होत असेल? तोही माणूसच आहे ना. घाण्याच्या बैलापेक्षा जास्त त्याला संसाराभोवती फिरावे लागणार आहे, याचा कोणी विचार करीत असेल का? अक्षरशः ना वयाच्या 25 किंवा 30च्या उंबर, म्हणजे 25 ते 30च्या या वयाच्या कालावधीमध्ये असणाऱ्या मुलांच्याकडून ह्या मुलीच्या आया किंवा मुली ज्या अपेक्षा करतात ना, तर यासाठी त्या मुलाला किती म्हणजे असं घाण्याच्या बैलासारखं झुंपून काम करावं लागणार आहे. हेच म्हणजे असं आत्ताचं सध्याचं वास्तव आहे, सध्याची वास्तविक परिस्थिती आहे. महिलांनो आणि मुलींनो, आपल्या अपेक्षांना आवर घाला. शेवटी म्हणजे लेखकाने हेच सांगितले की महिलांनो आणि मुलींनो, आपल्या अपेक्षांना आवर घाला. मध्यमवर्गीय संसार थाटण्यात काही कमीपणा नाही. घरातील एकच भाकरी अर्धी अर्धी खाल्लात तर नवरा बायकोचे प्रेम नक्कीच वाढेल. जेमतेम बचत करून एखादी वस्तू खरेदी करून तर पहा, तुमच्या आनंदाला पारावार राहणार नाही. ही गोष्ट अगदी अगदी ना योग्य आहे बरं का. आपण जेव्हा कष्ट करून पैसे आपण सेव्हिंग करतो आणि त्यामधनं आपल्याला अपेक्षित असणारी जी वस्तू आपण घेण्यासाठी जो वेळ थांबलेला असतो ना, आपण वाट बघितलेली असते, त्या गोष्टी ना आपल्या कष्टाने घेतलेल्या पैशामधनं घेतलेल्या जो आनंद असतो ना, तो आनंद असा लगेच इन्स्टंट घेतलेला ह्याच्यामध्ये नसतो. थोडा वेळ वाट पाहणं किंवा त्यासाठी ते कितीतरी दिवस आपण खर्ची घातलेले असतात, ती आतुरता, ती ओढ, हे सगळं आत्ताच्या जमान्यामध्ये कसं झालंय, मुलांना आपण लगेच सगळ्या गोष्टी देतो, लगेच सगळ्या गोष्टी, लगेच सगळ्या वस्तू अवेलेबल असतात आणि त्या गोष्टींची किंमत राहिलेली नाही. त्या गोष्टीसाठी वेळ खर्च घालवणं किंवा वाट बघणं ह्या गोष्टी राहिलेल्याच नाही आहेत. संस्कृती जपा, कुलधर्म, कुलाचार, सणवार साजरे करा, मोठ्यांचे मान सन्मान ठेवा, घराचे घरपण सांभाळा आणि बचत करा. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ना परिपूर्ण संसारासाठी खरंच उपयुक्त आहेत आणि प्रत्येक आईनं प्रत्येक मुलीला ह्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत, समजावून सांगितल्या पाहिजेत आणि त्या मुलीनं सुद्धा ना आपल्या आईवडिलांचं जे संस्कार आहेत, जी संस्कारांची शिदोरी आहे, जी शिकवण आहे, ती आपल्या संसारामध्ये जर ना व्यवस्थितरित्या पाळली तर संसार खरंच सुखाचे होतील. फक्त पैसा, पॅकेज म्हणजेच सर्व काही नाही हे मनातून काढून टाका. शेवटी लग्न ही एक व्यवस्था आहे आणि संसार म्हणजे तडजोड आहे हे विसरून चालणार नाही. कटू सत्य आहे, वाईट वाटून घेऊ नये. आणि शेवटी लेखकांनी लिहिलं आहे रामकृष्ण हरी. तर मला तर खूप जास्त आवडला आणि आपल्या आसपास, आपल्या आजूबाजू जे काय चाललंय ना ते अगदी समर्पक असं ह्यामध्ये हे लिहिलेलं आहे.
तर ज्या मुलींच्या आई आहेत किंवा मुलीच असं नाही, मुलांच्या आयांनी सुद्धा मुलांना पण सांगितल्या पाहिजेत गोष्टी. ह्यामध्ये फक्त मुलगीच आहे, मुलीचेच सगळे दोष असतात असं अजिबात नाहीये. मुलांना सुद्धा ते नियम, त्या अटी सगळं लागू होतं. ते संस्कार आपण केलेले असतात, मुलांना सुद्धा सगळ्या गोष्टी पाहिजेत ह्या. आत्ता कसं झालंय, मुलींचं लग्नाचं वय आलं की पॅकेजवर पहिला फोकस असतो. मुलगा बघायला यायच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी, पॅकेज किती आहे, घर किती आहे, बंगला कुठे आहे, अमकं तमकं बरंच काय काय सगळं. हे अगोदर काहीच नव्हतं. आपण आता मला तर आठवते, माझं लग्न ज्यावेळी ठरलं ना, तर त्यावेळी अक्षरशः माझ्या मिस्टरांना किती पगार होता हे मला माहिती नव्हतं. म्हणजे त्यावेळी मेंटॅलिटी अशी होती की आपल्या आईवडिलांनी बघितलंय ना, त्यांना आहे ना, म्हणजे योग्य वाटतंय ना, तर ते आपण, मला तर वाटतंय मी हा ना म्हणजे सुविचार नाही, आता सुविचार करून करून सुविचार तोंडात यायला लागले माझ्या. हा लेख मी ज्यावेळी मैत्रिणीनं पाठवला त्यावेळी मी पाहिला, तर मी म्हणजे ना त्यांना रिप्लाय पण दिला की मला वाटते कदाचित ही आपली शेवटची पिढी असणार आहे. हे सगळं म्हणजे सण समारंभ असू दे, व्रत वैकल्य असू दे किंवा चालीरीती असू देत, कुलधर्म कुलाचार पाळणे, हे सगळं करणारी आपली शेवटची पिढी असणार आहे. कदाचित आपल्या मुलांची सुद्धा, म्हणजे आपल्या मुलांच्यावर पण आपण नाही म्हटलं तरी संस्कार केलेले आहेत आणि ते सगळं आपण करतो, त्यामुळे मुलांनी पाहिलेलं आहे. पण इथून पुढं आपल्या मुलांची पिढी सुद्धा जर त्यांनी ते हँडओव्हर नाही केलं त्यांच्या मुलांच्या पिढीला, तर हे कुठंतरी संपू शकतं. मग प्रत्येक गोष्ट जे काही सणवार येतील, आता हल्ली फॅड काय आहे बघा, सणवार आले, दिवाळी दसरा आला किंवा आणि कुठलं काय आलं, वेळ नाही, मुलींना करायला येत नाही, स्वयंपाक करायला येत नाही, मग काय करतात, ऑर्डर करायचं, पुरणपोळ्याची ऑर्डर द्यायची, 25 रुपयाला एक पुरणपोळी, रेट चालू आहे बरं का आता, 25 रुपयाला एक पुरणपोळी आमच्या इथं सांगलीमध्ये तरी आहे. म्हणजे मला वाटते मागच्या वर्षीचा रेट आहे, आत्ता ह्या वर्षी किती आहे मला माहित नाही. मग आपण जरी 4 माणसं असलं, आपण एक पेला जरी डाळ घातली शिजायला तरी पण त्यामध्ये भरपूर पोळ्या होतात. आणि मग 25 रुपयाची एक किंवा 30 रुपयाची एक पुरणपोळी आणायची काय गरज आहे. मग पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं तर त्याबरोबर सगळं आलं, भजी आले, पापड, कुरडया, भाजी, त्यानंतर कटाची आमटी, हे सगळे पदार्थ तर काय आपण विकत आणायचे म्हटल्यावर तो रेट कितीला जातो बघा. प्रत्येक आयांनो, सगळ्यांनी मुलींना पुरणपोळीचा स्वयंपाक पण शिकवा, जेणेकरून ना त्या मुलीला जो कोणी नवरा मिळेल तर त्याला पण वाटेल की बाबा हिच्या आईवडिलांनी काहीतरी छान शिकवले, आपल्याला सणवार साजरे करता येतात, ही घरामध्ये सगळं करून खाऊ घालते आपल्याला, बाकीच्या पण गोष्टी सांभाळते.
तर मी हे एक उदाहरण सांगितले, पुरणपोळीचंच असं नाही आहे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सणवार, सण समारंभ साजरे करण्यामागं जी भावना असते, जे काय रीतिरिवाज असतात, ज्या गोष्टी केल्या जातात, ते सगळं आपल्या मुलांना शिकवायला पाहिजे. त्यांच्या लक्षात यायला पाहिजे, हा सण आलाय तर आपले आई वडील काय करतात, मग आपल्याला काय केलं पाहिजे. मग भले ते शहरात असू देत, विदेशात असू देत किंवा खेडेगावात असू देत, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आई वडील फॉलो करत असतील ना, तरच ते मुलांना समजणार आहे, नाहीतर नाही समजणार. किती जणी माझ्यासोबत सहमत आहात हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. असे बरेच लोक आहेत की जे घरामध्ये काहीही सणावाराला करत नाहीत, पैसे द्यायचे आणि विकत आणायचं सरळ. मग ते नगावर आणायचं. आपल्याला कमी जास्त खावं वाटलं तर आपण, उरलं तर आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, नंतर करू शकतो, खाऊ शकतो. त्यासाठी सगळ्या गोष्टी मुलींना पण शिकवायला पाहिजेत. थोड्याफार का असेनात पण गोष्टी मुलांना पण शिकवायला पाहिजेत. दोन्ही आहे, फक्त मुलींनाच असं नाही आहे, मुलांना पण शिकवायला पाहिजेत. चालीरीती, रीतिरिवाज हे तर सगळंच शिकवायला पाहिजे. आणि एक बॅलन्स्ड लाईफ कसं जगायचं हे पण शिकवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त पैशामध्ये, पैसा तरी इम्पॉर्टंट आहे, पैसा असल्याशिवाय काहीच करू शकत नाही आपण, पैसा इम्पॉर्टंट आहे, पण सगळंच इन्स्टंट आणि लगेच पाहिजे हा अट्टहास कशासाठी? ह्या पिढीला सुद्धा स्ट्रगल करू देना, त्यांना पण काम करून कमवू देना, सगळंच आपणच कशाला आयतं प्रत्येक गोष्ट पाहिजे. आता मला अजून किती काय बोलले हे म्हणजे सुचेना झाले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. काही मी लेख तो वाचून दाखवला आणि मला ज्या गोष्टी माझ्या शब्दात सांगता येतील त्या पण मी सांगितलेल्या आहेत. चला भेटूया एका नवीन आणि छान अशा व्हिडिओ व्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये किंवा असाच एखादा व्हिडिओ पण येईल. सुविचारांचे व्हिडिओ तर असतातच. तुम्ही जर सुविचारांचे व्हिडिओ पाहिले नसतील, जर कोण नवीन नवीन असाल चॅनलवर, हा व्हिडिओ बघणारे बरेच जण नवीन असतील, ताई असतील, दादा असतील, कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका तुमची, मस्त छान अशी कमेंट तुम्ही लिहून मला सेंड करा आणि मी त्या कमेंटचा नक्कीच आदर करेन आणि तुम्हाला रिप्लाय पण करेन. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.